आवाहन करतो की या बाहेरच्या उमेदवारांना जागा दाखवून द्या आणि येत्या वीस तारखेला अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. ए गाडी लाव.
बाबा आपली पुढे जाऊ दे, आपली पुढे जाऊ दे, आपली पुढे जाऊ दे.
मतदार बंधू आणि भगिनीनो, येत्या वीस तारखेला शिटी निशाणी लक्षात ठेवा. अमोल रोकडे हा मराठी स्थानिक माणूस आहे, उच्च शिक्षित आहे. तुम्हाला मी आवाहन करतो, येत्या वीस तारीख शिटी निशाणी शिक्का मारून अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. हे बाकीचे उमेदवार बाहेरचे आहेत, अमोल रोकडे वर्लीचे स्थानिक उमेदवार आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो, तसेच राज तो आपल्या सोसायटीच्या लोकांना सुद्धा आवाहन करतो की अमोलजी रोकडे हे स्थानिक आणि मराठी माणूस आहे, ज्याची निशाणी शिटी आहे, शिटी निशाणी शिक्का मारून त्यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे.
हो, आपण दोघांच्या मध्ये पाहिजे बाबा, दोघांच्या मध्ये, दोन गाड्यांच्या मध्ये पाहिजे आपण.
मतदार बंधू भगिनींनो, या पठाण चाळमध्ये सर्व लोकांना मी आवाहन करतो की आनंदराव आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहा, बाबासाहेबांच्या महत्वाच्या पाठीशी उभे राहा आणि शिटी निशाणी शिक्का मारा, निवडून द्या. तुमचे प्रश्न आपले अमोलजी रोकडे आणि आनंदराव आंबेडकर सोडवतील, मी तुम्हाला असं आव्हान देतो. आणि सर्व मतदार बंधू आणि भगिनी.
साऱ्या जगामध्ये तुझं सार, साऱ्या म्हणजे कुठं बी जाय, माझ्या भीमाचं बरार आहे.
दिव्यदर्शन मधील सर्व माझ्या बांधवांना आवाहन करतो की सिटी निशाणी न विसरता सिटी सहा नंबरचं बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्या. अमोलजी रोकडे हे स्थानिक उमेदवार, अमोलजी रोकडे उच्च शिक्षित उमेदवार आहेत, ज्यांची निशाणी सिटी आहे. सिटी हे सहा नंबरचं बटन दाबा आणि स्थानिक उमेदवार अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. तेरा हजार मराठी शाळा झाल्या, तरुण बेरोजगार झाले, तरी सुद्धा तुम्ही त्या त्याच लोकांना निवडून देता. अरे माझ्या बांधवानो, हे टेम्पो रुको, गाणं बंद कर, गाणं. या जिजामातामधील सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व बौद्ध बांधवांना, हिंदू बांधवांना आवाहन करतो, मराठी तेरा हजार शाळा बंद झाल्या, बेरोजगार झाले तरुण, डेव्हलपमेंटच्या नावाखाली गरिबांची फसवणूक चालली आहे, हॉस्पिटल बांधल्या जात नाही, तरी तुम्ही सर्व गरीब आजपर्यंत गप्प बसला आहेत. मी तुम्हाला आवाहन करतो की आरक्षणवादी आघाडीच्या उमेदवाराला बहुमताने निवडून द्या. तुमचे सर्व प्रश्न आनंदराज आंबेडकर सोडवतील. आमचं सरकार बनवण्याची आम्हाला संधी द्या. अरे कित्येक वेळेस तुम्ही त्यांना सरकार बनवण्याची संधी दिली, एक संधी आम्हाला द्या. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर हे सरकार बनवण्यासाठी सज्ज झाले आहेत. तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे आणि म्हणून या जिजामातातील सर्व लोकांना मी आवाहन, हे मेरे मुस्लिम बांधवों, मेरे भाइयों, ये अलग अलग राज्यों से आए लोगों को मैं आह्वान करता हूं कि किसी भी हालत में बीस तारीख को सिटी निशाने पे सिक्का मार के अमोल जी रोकड़े स्थानिक मराठी आदमी को चुन के दीजिए. ये जाति धर्म की लड़ाई बंद करो, ये जाति धर्म की प्रांतवाद की लड़ाई बंद करो, एक देश बनाओ, राज्य बनाओ और गरीबों को न्याय के लिए आप सज्ज हो जाओ. ये बाबा साहब का पोता आनंद आंबेडकर सरकार बनाने जा रहा है. आप सबका सपोर्टिंग चाहिए कि बाबा साहब ही गरीबों को न्याय दे सकता है. बाबा साहब जिन्होंने सब गरीबों के हित का विचार किया है और इसलिए आनंदराज आंबेडकर भी आप सभी के हित का विचार करता है. चलो गाना बजाओ. फास्ट आलो फास्ट.
बहुजनाचा आमदार दादांना करून दावायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं. येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं, येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं.
हॅलो, इथल्या चाळीतील लोकांना मी आवाहन करतो की आनंदराव आंबेडकरांच्या उमेदवाराला बहुमताने निवडून द्या.
आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं.
एकच हे जे आपले सर्व धर्म बांधव आहेत त्यांनी स्थिती निशाणीवर लक्ष ठेवून स्थिती सहा नंबरचं बटन दाबा.
येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं, येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं. पाच वर्ष मतदारांची तो काळजी घेणार. स्थानिक तरुण मुलांना रोजगार देणार. नातेवाईक मित्रांना हेच साऱ्यांना सांगायचं, नातेवाईक मित्रांना हेच साऱ्यांना सांगायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं.
थांबा थांबा थांबा, हळूहळू. आपण पाठी आलो. आपली मध्येच ठेव.
या worlividhansabhaचा भूमिपुत्र उमेदवार, शिवबाचा आणि भीमाचा तो सच्चा सरदार. बहुमतानं रोकडेंना विधानसभेत धाडायचं, बहुमतानं रोकडेंना विधानसभेत धाडायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं.
च्या नावाखाली किती केली फसवणूक. बंधू भगिनींनो, हे पुन्हा तुम्ही करू नका चूक. बहुजनाचा आमदार दादांना करून दावायचं. बहुजनाचा आमदार दादांना करून दावायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं. येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं. येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं. येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं. येत्या वीस तारखेला मतदानाला जाग्याचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं. पाच वर्ष मतदारांची तो काळजी घेणार. स्थानिक तरुण मुलांना रोजगार देणार. नातेवाईक मित्रांना हेच साऱ्यांना सांगायचं. नातेवाईक मित्रांना हेच साऱ्यांना सांगायचं. आपल्या अमोल रोकडेंना दादा निवडून आणायचं. त्या शिटी निशाणीचं आता बटन दाबायचं.